नाशिक मनपा निवडणूक प्रभाग क्रमांक दोन अ मधून अपक्ष प्रमिला महेंद्र जाधव यांचा घरोघरी प्रचार, नागरिकांचा वाढता पाठिंबा. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरणाला वेग आला असून प्रभाग क्रमांक दोन अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून प्रमिला महेंद्र जाधव या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. एअर कंडिशनर ही त्यांची निवडणूक चिन्ह असून अनुक्रमांक सहा आहे. प्रमिला जाधव सध्या प्रभागात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष संवाद साधत प्रचार करत आहेत. प्रत्येक घरापर्यंत पोहोचून नागरिकांच्या समस्या ऐकून घेणे, त्यांच्या अडचणी जाणून घेणे आणि विकासाचा दृष्टिकोन मांडणे यामुळे त्यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या उमेदवारीला सामाजिक कार्याची मजबूत पार्श्वभूमी लाभली असून त्यांचे पती महेंद्र अण्णा जाधव हे अनेक वर्षापासून समाजकार्यात सक्रिय आहेत. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, गरजूंसाठी मदतीचा हात पुढे करणे आणि समस्यांचे तातडीने निराकरण करणे हे त्यांच्या कार्याचे वैशिष्ट्य राहिले आहे. महेंद्र अण्णा जाधव हे अखिल भारतीय हनुमानदास सेवा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष असून सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा, अभ्यासिका, सभागृह, व्यायामशाळा व उद्यान उभारण्याचा संकल्प त्यांनी मांडला आहे. प्रमिला जाधव व महेंद्र अण्णा जाधव हे दोघेही प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांशी परिचित असून विकास हाच एकमेव अजेंडा घेऊन ते जनतेसमोर जात आहेत. घरोघरी सुरू असलेल्या प्रचारामुळे नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून प्रभागात खऱ्या अर्थाने विकास घडावा अशी अपेक्षा मतदार व्यक्त करत आहेत.
ताई, नाशिक महानगरपालिकेचा बिगुल वाजला आहे. प्रभाग क्रमांक दोन अ मधून आपण या ठिकाणी उमेदवारी लढवित आहात. प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, काय सांगा?
प्रचाराला खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि समाजही खूप आमच्या सोबत आहे आणि आम्ही ज्या ज्या समस्या आहे ते सगळे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि समाजाचा चांगला प्रतिसाद मिळतोय मला.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक दोन मध्ये भरपूर समस्या आहे, कारण र- सगळ्यात मेन प्रॉब्लेम रस्त्यांचा आहे. कॉलनी रस्त्यांच्या मध्ये इतके खड्डे पडलेले आहे. मागे चार वर्षापासून इलेक्शन झालं न झाल्यामुळे कामं रखडलेले, त्या त्यामुळे रस्त्यांची खूप हालत खराब झालेली, खड्डे झालेले, परत त्याच्यामुळे खूप ऍक्सिडेंट वगैरे होतात. परत अ, पाण्याचे प्रॉब्लेम आहे, अ, परत अ, आपले रस्त्याचे सिग्नल, आमच्या जत्रा हॉटेलच्या इथं सिग्नल ट्रॅफिकची खूप अ, हे आहे. आणि मळे साईडला मा- तिथं पथदीपक नाही आहे, तिथे बी खूप प्रॉब्लेम आहे. आम्ही ते क- सगळे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न जरूर करू.
महिलांसाठी आणि युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
महिलांसाठी भरपूर रोजगार उपलब्ध करून देण्याचा भर आहे, अ, करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपले महिला म्हणजे येण्यास पुढे येण्यासाठी थोडेसे हे अ, हेच हे करतात, अ, क- कमी पडतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी आहे ना रोजगार उपलब्ध करण्याचा भरपूर प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये विकास कामांना प्राधान्यक्रम काय असणार आहे ताई?
प्रभाग क्रमांक दोन मध्ये विकासासाठी ड्रेनेज लाईन, शौचालय. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा विषय आमच्या कॉलनी एरियाकडे तो सॉल्व्ह करण्याचा जरूर प्रयत्न करीन. अ, शौचालय काही काही ठिकाणी नाही आहे, त्याचाही महिलांसाठी अ, नक्की तो विकास करण्याचा प्रयत्न करेल. आणि मेन म्हणजे आमच्या बाजाराच्या ह्या साईडला वगैरे स- अस्वच्छता, परत नांदूर लिंक रोडला रोडला खूप अ, रस्त्यांनी अस्वच्छता आहे, त्याचाही अ, म- मी सॉल्व्ह करण्याचा खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल.
आरोग्याचा मुख्य प्रश्न आहे, तो आपण आपल्या प्रभागात कसा सोडवणार आहात?
आरोग्याचा प्रश्न असा आहे का अ, काही ठिकाणी जे भरपूर झालेले दवाखाने वगैरे, पण मेन म्हणजे सरकारी दवाखाना त्यांच्यासाठी आणि कमी पैशामध्ये उपलब्ध करण्याचा मी स- गरिबांसाठी नक्की विचार करणार आहे.
जाता जाता प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, प्रभाग क्रमांक दोन मध्ये जाता जाता मी एवढंच सांगते का अ, मला त- तुम्ही न- नक्की प्र निवडून आणण्याचा प्रयत्न करा. मी तुमच्या अ, पूर्ण पूर्ण अ, प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न जरूर करेल. येत्या पंधरा तारखेला अ, निवडणुकीमध्ये माझी निशाणी ए सी प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनुक्रमांक सहा आहे, ते ए सी निशाणीला मला निवडून आणण्याचा जरूर प्रयत्न करा. अ, आतापर्यंत तुम्ही पक्षांना भरपूर मदत केली, माझ्या पक्षाला मला एक सेवेचा सेवेची संधी द्या, हीच मी माझी विनंती करते. मी आडगावची अ, सून असल्या कारणामुळे मला एक संधी द्यावी हीच मी माझी खूप खूप मनाची इच्छा आहे आणि तेवढी तुम्हाला विनंती करते.
घर टू घर, होम टू होम प्रत्येकाला भेटणं आणि सविस्तर सांगणं ते आता आम्ही करत आहोत. आता आमचा थोडा भाग राहिलेला आहे, तो पूर्णपणे आम्ही आज करणार आहे. आणि प्रतिसाद खूप चांगला आहे की तुम्ही प्रत्यक्ष येत आहे उमेदवार, हे बाकीचे जे आहेत ते प्रत्यक्ष भेटत नाही, मतदारांच्या गाठी घेत नाही, त्यामुळे थोडी लोकांमध्ये नाराजी आहे. आता त्यांनी पण घर टू घर जाऊन तो प्रचार केला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. रस्त्यांची फार दुरावस्था झालेली आहे आणि नाशिक महासिंहस्थ कुंभमेळा असल्यामुळे ह्या प्रभागात जास्तीत जास्त निधी आणून तो खड्ड्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी सॉल्व्ह करण्याचा मी त्यांच्या माध्यमातून जरूर प्रयत्न करेन. मतदारांना एवढंच आवाहन करेल की राष्ट्रीय पक्षांना आपण आता बऱ्याच वेळा निवडून दिलं, राष्ट्रीय पक्ष आपण बघतोय की काय प्रकार करताय, तिकीटं पळवा पळवी बरीच काही, आणि त्यामुळे नाराजी लोक रडतात, त्यांची नाराजी खूप वाईट आहे. आणि त्यामुळे माझी सर्वांना अशी प्रामाणिक इच्छा आहे की आता ठीक आहे तुमचा राष्ट्रीय पक्ष असेल, परंतु एक एकदा आपण एक अपक्षाला संधी देऊन बघावी आणि अपक्ष एकदा या नाशिक महानगरपालिकेत पाठवावा आमच्या जाधव लोकांनी जसा विचार केला की आपला एक जाधव पाहिजे, राजवाड्यातला एक जाधव पाहिजे, आणि सगळ्यांनी बिचाऱ्यांनी की एकच फॉर्म भरायला लावला आणि तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो सिलेक्ट केला. सगळ्यांना तो आनंद झाला. राजवाड्यातही भरपूर आनंद झाला. माझ्या श्रीरामनगरला तर सगळ्यात जास्त आनंद झाला. श्रीरामनगरचा आपला उमेदवार आहे आणि त्यामुळं हे नगरसेवक झाल्यानंतर सगळ्यात जास्त जय श्रीरामनगरमध्ये उत्साह राहील, आनंद राहील. प्रभाग क्रमांक दोन अ हा अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे. तर माझी प्रामाणिक इच्छा आहे की प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये सौ प्रमिला महेंद्र जाधव या एअर कंडिशन निशाणी घेऊन उभे आहेत आणि एअर कंडिशन ए सी या निशाणीवर आपण सहा नंबरचं बटन दाबावं आणि त्यांना प्रचंड असा बहुमोल मत देऊन विजयी करावं आणि आपल्या प्रभागातील सर्वांना सेवेची संधी द्यावी, ही प्रामाणिक इच्छा मी व्यक्त करतो.
तर माझं नाव प्रथमेश महेंद्र जाधव. अ, माझ्या आईच उभे आहे अ, ह्या नाशिक महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीला. तर अ, माझं एकच मत आहे की आज आपण बघतोय रस्त्याची काय दुर्व्यवस्था झाली, त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळं वारंवार ॲक्सिडेंट होता, जत्रावर ट्रॅफिक होतं, बळी मंदिरला ट्रॅफिक होतं, हनुमान नगर जो आपल्या प्रभागातच एरिया येतो त्याच्यावर ट्रॅफिक होतं. त्याच्यानंतर आपण बघतोय की जागोजागी शौ म्हणजे शौचालय नाही आहे, तर मग त्यामुळं त्याच्यात दुर् दुर्गंध आणि परत दुर्व्यवस्था त्या गोष्टीची, त्याच्यानंतर स्वच्छता नाही आहे कुठं. तर त्या सगळ्या गोष्टींकडं त्या सगळ्या गोष्टींवर प्रामाणिकपणे आम्ही काम करू, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू. त्यात आम्ही बघतोय पाण्याची टंचाई, तर आमच्या प्रभागात लोकसंख्या जा जास्त असल्यामुळं एक टाईम पाणी हे म्हणजे पुरतच नाही कोणाला. तर आमची आम्ही ह्या म्हणजे माझी आई जेव्हा ह्या निवड इलेक्शनमध्ये समजा निवडून आली, आमचं प्रामाणिक पहिलं काम तर एवढं असणार आहे की दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी असं दोन टाईम पाणी आलं पाहिजे, म्हणजे प्रभागातल्या नागरिकांना पाण्याची दुर्व्यवस्था होणार नाही. रस्ते पै रस्ते आम्ही वीस वर्षाचं म्हणजे वीस वर्ष टिकेल असं कॉन्ट्रॅक्टवरच आम्ही रस्त्यांचं काम करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता. घंटागाडी येते सकाळी सात आठ वाजेच्या टायमिंगला येते, तर त्यावेळेला कधी कधी काय होतं की नाही होत, कधी कधी कोणाकडून कचरा टाकायचे वगैरे, तर मग लोक काय करतात की ह्या टायमिंगला नाही तर दुसरीकडे टाकून जातात. तर त्याच्या जागी मग एक टाईम येण्यापेक्षा जर घंटागाडी दोन टाईम येते तर लोकांची एकदा हुकली तर दुसऱ्यांदा तर ते करूच शकतात. मग त्यावेळेला त्या तिथं आपण पण स्वच्छताचा करू शकतो काही.
आज महाराष्ट्रातील जर परिस्थिती बघितली तर अतिशय भयानक चित्र आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या विचारात, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या विचारात हे जे काही चाललंय हे सगळी जनता बघते आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या आमच्या प्रमिलाताई महेंद्र अण्णा जाधव या अपक्ष उभे आहेत आणि आपण सर्व नाशिककर प्रभाग दोन मधून आमच्या ताईंना भरघोस मतांनी निवडून द्या, कारण आपल्याला जर आपल्या विकास करायचा असेल आपल्या एरियातला तर आपल्याला पक्ष वगैरे न पाहता आपल्याला काम करणाऱ्या माणसांना निवडून द्यायला लागणार. आणि मी सर्वांना विनंती करतो, आपण पंधरा तारखेला एअर कंडिशन या निशाणीवरती शिक्का मारून आमच्या प्रमिलाताईंना विजयी करायचा आहे.